लोक देखील कामं करतात. आज एवढा पैसा आला कुठनं?
तुम्हाला माहिती आहे मी कुणाच्या वा वाकड्यात जात नाही आणि माझ्या वाकड्यात कोण गेलं तर मी त्याला सोडत नाही. अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे. गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचे ते.
ब्याण्णव पासून आजपर्यंत अजित पवार चांगला नेता होता आणि एका रात्रीत असा काय चमत्कार घडला की अजित पवार बेकार व्हायला लागला.
जसं एक्क्याण्णव पासून तू आतापर्यंत आमचं वाटोळ केलं तसं ह्याच्याकडून वाटोळ करून घ्यायचं का आम्ही?
पुणे पिंपरी चिंचवड महापालिकेत मोठा राडा सुरू आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चांगलीच जुंपली आहे. दादांच्या एका वक्तव्यानं उठलेलं वादळ काही शमलेलं नाही. आता स्थानिक भाजप नेत्यांनी दादांविरोधात शड्डू ठोकलेत. महेश लांडगेंचा रुद्रावतार पाहून जास्तच ताणला गेल्याचं समोर येत आहे. अजित पवारांनी भाजप आमदार महेश लांडगे यांचा भ्रष्टाचाराचा आका असा उल्लेख केला होता.
सगळीजण स्वतःच्या स्वार्थाकरता गेलेली आहेत, ह्यांना काही तुमच्याशी घेणं देणं नाहीये. ब्याण्णव पासून आजपर्यंत अजित पवार चांगला नेता होता आणि एका रात्रीत असा काय चमत्कार घडला की अजित पवार बेकार व्हायला लागला आणि हे तिकडे निघून गेले. आज त्यांचं नेतृत्व कोण करणार आहे? स्मार्ट सिटीच्या नावे काही इथलेच लोकप्रतिनिधी ते त्यांच्या स्वतःच्या लोकांना कामं देत आहेत आणि त्याच्यामध्ये काही कामं धनश्री कन्स्ट्रक्शन कंपनी ही एका आमदाराच्या भावाची आहे. नऊ वर्षात ती कंपनी कुठल्या कुठे गेली. अहो, लोक देखील कामं करतात. आज एवढा पैसा आला कुठनं? तर किती पटीनं लूट चालली आहे. हा तुम्ही टॅक्स दिलेला पैसा आहे.
त्यानंतर संतापलेल्या लांडगेंनी तू आमचा कार्यक्रम करणार म्हणतो, मग आम्ही काय बांगड्या घातल्यात का असा एकेरी उल्लेख करत तुझा कार्यक्रम आमच्या लाडक्या बहिणी करतील, आमच्या नादी लागू नको अशी एकेरी भाषेत लांडगेंनी टीका केली आहे. आता डोक्यात गदा घालण्याची वेळ आली आहे असा इशाराही महेश लांडगेंनी थेट अजित पवारांना दिला. आपले देवाभाऊ शांत बसतात, पण एखाद्याला इशारा देतात, त्याला तो इशारा समजला की मग सत्तर हजारांचा घोटाळा करणारे पण आपले घोटाळे काढणारे जमा होणार आहेत असंही लांडगे बोलून गेलेत.
आणि ज्याला इशारा द्यायचा त्याला कळालं की देवा भाऊ आता काहीतरी करणार आहे की संध्याकाळी सत्तर हजार कोटीचा घोटाळा काढणार आहे, संध्याकाळी लगेच जमा होतात. हिकडला घोटाळा काढणार आहे, लगेच जमा होणार आहे. मला प्रश्न पडतो, एक्क्याण्णवला इथं आले तेव्हा काय परिस्थिती होती? जेव्हा पोराला खासदार करायचं होतं तेव्हा संजोग चला, मग संजोग भाऊ निघाले गाडी घेऊन टू व्हीलरवर, मागं बसलाय लेक त्यांचा आणि निवडून दे ह्याला. म्हणजे जसे एक्क्याण्णव पासून तू आतापर्यंत आमचं वाटोळ केलं तसं ह्याच्याकडून वाटोळ करून घ्यायचं का आम्ही?
तिकडं वतनाची जमीन लुटली, तिकडं जरंडेश्वर कारखाना लुटला. सत्तर हजार कोटीचं जेव्हा मोदी साहेब बोलले सत्तर हजार कोटीचा घोटाळा शंभर टक्के सजा होणार, संध्याकाळी तर भाजपमध्ये, संध्याकाळी तर भाजपमध्ये. अरे मी घाबरलो नाही, तुला नाही घाबरलो. दोन हजार चौदाला तुझ्या विरुद्ध लढलो पक्षाच्या, अपक्ष निवडून आलो. गुंड कोण आहे? कोण गुंड आहे या शहराला सांगायची गरज नाही. गुंड जोपासले कुणी, वाढवले कुणी, मोठे केले कुणी? अरे दुबईला पळून गेले गुंड तुमच्यामुळं. त्यांना ताकद दिली, ते दुंब ते दाऊद तिकडे गेला. परत एक दुसरं पण आहे, तुम्हाला माहिती आहे मी कुणाच्या वा वाकड्यात जात नाही, माझ्या वाकड्यात कोण गेलं तर मी त्याला सोडत नाही. अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे. गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचे ते, बघू ना. एवढेच तुला बघायचं जे आम्हाला, तर बघ आता बघू आम्ही सुद्धा. आम्ही पण काय असं नुरा कुस्ती घालणारे लोक नाही. अरे आम्हाला घरातून जेव्हा जन्म होतो तेव्हा पहिला लंगोट बांधला जातोय, तो आम्हाला लाडाची भाषा करायची नाही. आम्ही नम्र आहोत, नम्र राहणार. पण जर आम्हाला जर अशी भाषा कोणी करणार असेल, बरं एक भाषा, एक असं वाक्य दाखवा बरं, असं एक वाक्य दाखवा की महेश लांडगे म्हणला तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा खाडे सर म्हणले मी तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा उमाताई म्हणले तू बघतो तुझ्याकडं. अरे आम्ही नम्र आहोत.
त्यामुळं दादांच्या विधानानं भाजपला मिरच्या झोंबल्याची चर्चा अख्ख्या पुण्यामध्ये रंगली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.